जळगाव जामोद तालुका माळी महासंघाच्या बैठकीचे आयोजन स्थानिक महसूल कॉलनीमधील ॲडव्होकेट खिरोडकार यांच्या निवासस्थानी दोन फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. या बैठकीला जळगाव जामोद तालुका आणि शहरातील माळी समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. बैठकीला उपस्थित मान्यवरांनी सामाजिक संघटनात्मक बांधणीबाबत उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. माळी महासंघ संघटनेचे संघटनेमध्ये विविध सेलच्या माध्यमातून ही संघटना अख्ख्या महाराष्ट्रभर कार्यरत आहे. त्याचा आढावा या बैठकीमध्ये घेण्यात आला. त्यानंतर समाजातील सुरा इंगळे आणि महादेव उखरडा सातव या शिक्षकांनी पीएच डी पदवी प्रदान केल्याने त्यांचाही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. बैठकीला प्रदेशाध्यक्ष अरुण तिखे, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब खिरोडकार, विधी आघाडी राष्ट्रीय कोषाध्यक्ष नाना कांडलकर, अधिकारी कर्मचारी आघाडीचे पी पी खिरोडकार, बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ग दी वानखडे, डॉक्टर सतीश शिरेकार यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.
आमचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष तसेच प्रदेश महासचिव श्री नानासाहेब कांडलकर, उपाध्यक्ष तिरोडकर साहेब, कर्मचारी आघाडीचे अध्यक्ष प्रल्हादराव खिरोडकरजी, ज्यांची आता आपण नियुक्ती केली असे बालरोग तज्ज्ञ सतीशजी सिरेकर, महासंघाचे जिल्हाध्यक्ष. आज खऱ्या अर्थाने मला आनंद हा झाला की जिल्हाध्यक्ष कसा असावा आणि आम्हाला एक योग्य असा जिल्हाध्यक्ष या ठिकाणी मिळालेला आहे. मी त्यांचं परत एकदा अभिनंदन. तालुका अध्यक्ष सुनीलजी वानखेडे ते सक्रिय आहे. उपस्थित सर्व समाधानजी बगाडे, प्रदीपजी राऊत ज्यांचा आपण सत्कार केलेले आपले बंधू डॉक्टर सातवजी, डॉक्टर इंगळेजी, उपस्थित सर्व समाज बांधव. ही एक छोटेखानी सभा आहे, परंतु या सभेमध्ये जेव्हा सर्वांचे विचार या ठिकाणी आपण घेतले, खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये जे काही बीज आपण ज्याला म्हणून महासंघाचं, संघाचं किंवा संघटनेचं, ते या छोट्या या तालुक्यामधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेलं आहे, हे मी प्रथमतः आपल्याला सांगतो. कारण ज्या महासंघाचे अध्यक्ष कृष्णराव इंगळे होते त्या महासंघामध्ये मी तालुका अध्यक्ष चंद्रपूर या पदावर माझी नियुक्ती झाली होती. मी जरी वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून कार्यरत होतो तरी त्यावेळेस भाऊंसोबत मी नेहमी राहत होतो आणि जी संघटना फॉर्म केली होती त्या संघटनेचे नागपूरला जे काही अधिवेशनं झाली, बैठका झाल्या, त्या सर्व बैठकीमध्ये आम्ही सक्रिय विद्यार्थी दशेपासून काम करत होतो. आणि मी कधीही कुठल्याही म्हणजे सामाजिक संघटनेत काम करताना जरी मी वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून काम करत होतो तरी मी कधीही कुठल्याही अधिकाऱ्यांना भिलो नाही. आणि मोठमोठे सभा मेळावे माझ्या अध्यक्षतेखाली चंद्रपूर जिल्ह्यामध्ये होत गेले आणि एक चांगलं कार्य त्या ठिकाणी झालं. आज आपण या ठिकाणी जी सर्व चर्चा केलेली आहे खरोखरच अनुभवातून ही चर्चा पुढे आलेली आहे. आणि या ठिकाणी बसलेली सर्व मंडळी म्हणजे बगाडे जे असो ते यवतमाळला आले होते, मी पण गेलो होतो, एक अनुभवातून पुढे आलेले नेतृत्व या ठिकाणी आहे. आणि काळाची जी गरज आहे ती हीच आहे की कुठलीही संघटना चालवताना एक समर समरस भावना असायला पाहिजे आणि ती वृत्ती, ती भावना या ठिकाणी सर्व वक्त्याच्या भाषणातून आलेली आहे. समाज संघटन कशा प्रकारे आहे, नानासाहेबांनी पूर्ण इतिहास सांगितलेला आहे, खूप मोठा त्याचा इतिहास आहे. आता आपण त्या इतिहासात न जाता आपल्याला प्रामुख्याने काय करायचं आहे आणि कशासाठी हा महा महासंघ स्थापन झालेला आहे. समाजाच्या सर्व सर्वांगीण विकास व्हावा, तीन.
सर्वप्रथम संत सावता महाराज तसेच महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना मी वंदन करतो. आजच्या या माळी महासंघाच्या कार्यक्रमाच्यासाठी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले माळी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तिखे साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट खिरोडकर साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक कांडलकर सर, आमचे आदरणीय काका खिरोडकर सर, तसेच उपस्थित सर्व माझे वडीलधारी ज्येष्ठ बांधव, माझ्यापेक्षा इथं तुषारभाऊ सोडले आणि मंगेश जर सोडला, योगेश सोडला, सगळेच माझे ज्येष्ठ बांधव आहेत. आज खऱ्या अर्थानं साहेब मी इथं एकदम तसं जर बघितलं तर एकदम सर्वांच्या पेक्षा झालं. कदाचित मी आज तसं चाळीस वर्ष या गेल्या एकोणीस ऑक्टोबरला एकोणीस ऑक्टोबरला झालेत मला. आणि या चाळीस वर्षाच्या प्रवासात म्हणजे मी काय काय अडचणी असतात, एज्युकेशन घेत असताना काय अडचणी जातात, मग अशा अशा वेळेला आपल्याला समाजातलंच कोणीतरी मोठं एक मार्गदर्शन भेटतं आणि या मार्गदर्शनाखाली आपण शिकत असतो.
त्यावेळेला साधं मार्गदर्शन केलं तरी लाख मोलाचं असतंय, कारण आपण ज्या परिस्थितीत राहत असतो, घरी अतिशय अनुकूल परिस्थिती होती, चांगली परिस्थिती असताना नंतर कर्जबाजारी कर्ज कर्जबाजारी झाले, त्याच्यानंतर शिक्षणात वेगवेगळ्या अडचणी अडचणी येत गेल्या आणि या अडचणीतून वर मात करत असताना शेवटी असं समजलं की शिक्षणाशिवाय काही पर्याय नाही आहे. घरी शेती होती, बऱ्याचशा प्रमाणात चांगल्या प्रमाणात शेती होती, पण त्यावेळेसची नापिकी, कर्जबाजारीपणा यामुळे मग मी शिक्ष मी विचार केला की आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. मी अगदी लहान असताना शिकत समाजातले वानखडे सर आहेत, नातेवाईक असतात आपले, बगाडे सर आहेत, असे बरेचसे आपल्याला इथे दिसतात. मग त्यांच्या पावलावर पाऊल आपण कुठेतरी टाकून शिक्षणाकडे मार्ग वळला पाहिजे या हिशोबाने मी तिथे एक बारावीत असताना निर्णय घेतला की आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि त्यावेळेस असं असं होतं की गावामधून सायन्स जर कोणी घेतलं तर तो नापासच आहे, मग कोणी हिंमत नाही करायची. दोन दोन तीन तीन वेळेस सप्लिमेंट द्यायची, त्यावेळेस स्ट्रिक्ट तिथे एक्झाम असायच्या. आणि तशा परिस्थितीतून मग विचार केला की आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिकलं नाही तर काही समोर काही भविष्य नाही. मग अशा परिस्थितीत शिक्षण केलं विदाऊट ट्युशन. त्यावेळेला माझा एमबीबीएसला नंबर लागला. त्याच्यानंतर फक्त एक लाख रुपयासाठी फी होती, फ्रेशरमध्ये लागलो डी वाय पाटील कोल्हापूरला, त्यावेळेस युनिव्हर्सिटीच्या अंडरच होते. फी भरायला सर पैसे नव्हते, घरी सगळं होतं, वडिलांना मी सांगितलंच नाही की माझा एमबीबीएसला नंबर लागला. आणि मी इमॅजिन करायचो वर्षाला एक लाख रुपये भरायचे म्हटलं तर साडेचार वर्षाचे साडेचार लाख रुपये फी भरायची, त्यावेळेस पन्नास हजार रुपये कुठून पैसे द्यायचे, मी सांगितलंच नाही. मामांना कळलं की तू त्या दिवशी अमरावतीला गेला तर राऊंड झालं तर काय झालं नेमकं? म्हटलं मामा म्हटलं ते फार हे लागलं तू त्या दिवशीपासून नर्वस आहे आणि काय झालं नेमकं? म्हटलं मामा असं असं झालं. म्हटलं त्या दिवशीपासून काय म्हटलं मग मामांनी बाबांना फोन केला, सगळी तयारी करून तिकडे गेलो, एक तास लेट झालो म्हणून एमबीबीएसची ॲडमिशन कॅन्सल झालं. मग शेवटी त्यावेळेस परिस्थिती तशी नाही की आपण रिपीट करावं. काय इंजिनिअरिंगला चांगल्या ठिकाणी नंबर लागला होता, बी एम एस गव्हर्नमेंटला तिथे सहजासहजी भेटून जाणार होता, मग तो कुठल्या मुंबईच्या कॉलेजला भेटला, पण परिस्थिती नाही म्हणून अमरावतीलाच घेतलं. सहा महिने.